हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. सुरुवात करते नवीन व्लॉगला. तर तसा तर हा व्लॉग आहे मंगळवारचा. एडिटिंग करायला वेळ मिळत नव्हता, कारण आता मुलांचे स्कूल्स वगैरे आहेत ना, आणि दोन्ही वेळचा क्लास, त्यांचे पेपर्स वगैरे चेक करायचे आणि प्रिपरेशन, याच्यामध्ये एवढा वेळ जातो आणि उरलेल्या वेळामध्ये माझं घरचं काम, स्वयंपाक वगैरे चालू असतं. त्यामुळे एडिटिंग करून म्हणजे ठेवल्यानंतरसुद्धा थोडंफार व्हॉईस ओव्हर करायचं असतं ना, त्याला वेळच मिळत नव्हता. तर फायनली आज मी करायला घेतलेला आहे आणि आज आहे शुक्रवार, म्हणजे मंगळवारचा व्लॉग मी शुक्रवारी करते. तर ना सकाळीच इथे मी आला मागवलेला होता. तर खरं मार्केटला जायला वेळ मिळत नाही, म्हणून माझे एक पॅरेंट्स आहेत ना आणि माझी मैत्रीण पण आहे ती, तर त्यांना सांगितलेलं आणून द्यायला. तर सकाळीच ना श्रेयांश येताना घेऊन आला आणि विचार केला की आता डब्यात भरायचं आहे. तर फनल ना तुटलेलं आहे, कारण ते आमच्या इथे जेव्हा पूजेला रांगोळी काढायला नेलेलं ना, तर ती त्यांनी तिकडेच काय ते हे झालेलं, मग त्यामुळे तुटलेलं. मग आता म्हटलं की चला, तर मी प्लॅस्टिकचा फनल बनवला. पण काय झालं माहिती आहे, त्याच्यावरती म्हणजे हा बाहेर हवा निघायला जागाच नव्हती, यामुळे ते ना साईडने आला बाहेर निघत होता. मग शेवटी मी डायरेक्ट केलं आणि मला असं वाटलं की हे एवढं सगळं डोकंफोड माथाफोडी करण्यापेक्षा मी आधीच ना डायरेक्ट ओतलं असतं तर बरं झालं असतं. पण ते कुठेतरी कॉन्फिडन्स असतो ना असं की बाबा नाही होणार, लेवल आपलं डाऊन असतं कॉन्फिडन्सचा की नाही होणार, मोगाच पडेल. मग शेवटी पडलंच. आणि आता ना मी इथे सुरुवात केलेली आहे. हे सगळे डाळी ज्या आहेत ना त्या आणलेल्या आहेत, कारण आता रेनी सीझन स्टार्ट झालेला आहे. अशा वेळेला ना काही आपण भाज्या वगैरे नसेल ना घरी, तर सगळे प्रकारचे आपण जर कडधान्य पल्सेस वगैरे आणून ठेवले नाही तर खूप बेस्ट पडतं. त्याचबरोबर मी डाळी हे पण आणलेले आहेत, ग्रेन्स पण आणलेले आहेत, म्हणजे धान्य. त्याच्यामध्ये मी ज्वारी, बाजरी आणि नाचणी तिन्ही पण आणलेले आहेत, कारण आमच्या इथे ना शुक्रवार बाजार भरतो, ज्याच्यामध्ये सगळं ऑर्गॅनिक असं सामान आणलेलं असतं त्यांनी. तर तिथूनच मी हे सगळं आणलेलं आहे आणि अंदाज घेतला की प्लॅस्टिकमध्ये बसेल का एक किलो पीठ, तर आरामात बसेल, म्हणजे हे मी डायरेक्टच त्यांना देईन. आणि अगदी स्वच्छ आहे, त्यात काही असं पाहण्यासारखं नव्हतं, तरीसुद्धा द्यायच्या आधी मी एकदा चेक करूनच देणार. आणि हे वाल आहेत ना ते सुद्धा त्यांनी म्हणजे असे सोललेले असतात, सालं काढून त्यांना हे केलेलं, आणि ते डायरेक्ट असे पीसमध्ये असतात ना, त्यामुळे भिजवून ठेवले ना की मस्त संध्याकाळपर्यंत होतात. आणि दर्शनच्या पप्पांना स्पेशली वाल खूप आवडतात, यासाठीच ना मी आणले आणि सोलायला वेळच मिळत नाही यासाठी या प्रकारचेच आणले आणि नशीब ते मला तसे मिळाले सुद्धा. तर सगळ्यात आधी म्हटलं आता बाकीचं ठेवायचं आहे, त्याआधी वाल भिजत घालूया, कारण परत एका एक वेळा डोक्यातून निघून गेलं की मग ते राहतं. तर वाल जसे मिळाले ना त्याचप्रकारे मला इथे तसेच ना राजमा पण मिळाले आणि मस्त एकदम छान असं सगळं मी आणलेलं आहे आणि माझं रेनी सीझनचं प्रिपरेशन झालेलं आहे. चला आता क्लासला जाऊन आली आहे आता मी.
आणि आता किती साडेसहा वाजत आले, म्हणजे सहा वाजता मी आली घरी. आणि आल्यावर नंतर ना इथेच बसून नम्रताला आता केसांना तेल लावलं, कारण ती मला सांगत होती तेल लाव, मी तिला सांगते तेल लाव. कालपासून आमचं हेच चाललेलं. तर आज आता आम्ही असं म्हणजे डील केली की तू मा-, मी तुला लावते, आता तू मला लाव. तर आता तिचं झालं, तर ती मला तेल लावणार आहे. कारण का ना गेल्या आठवड्यात मी तेल लावलेलं एक हप्ता होत आला, मी तेलच लावलं नाही आहे आणि केस असे एकदम ड्राय झालेले आहेत. त्यामुळे आधी तेल लावून मस्त एकदम उद्या परवा वॉश करून घेईन, मग छान एकदम सॉफ्ट होतील पुन्हा. आणि त्यानंतर जे आहे पुढचं जरा चहा नाश्ता वगैरे जे काय मुलांना करायचं आहे ते करून झाल्यानंतर विचार आहे की मार्केटला जायचं. थोडी ना मला शॉपिंग करायची आहे खालच्या रूमसाठी, म्हणजे आपल्या क्लासच्या रूमसाठी ना थोडं मला घ्यायचं आहे सामान. तर म्हटलं चला त्यासाठी जाऊया. आणि घरी किचनसाठी सुद्धा थोडं घ्यायचं आहे, ते पण एकाच वेळेला होईल. आणि विचार केलेला आहे पण स्वयंपाक आधी करायचा आहे, तर लवकर झाला तर मग जाऊन येऊ किंवा मग पटापट जाऊन येऊ आणि त्यानंतर स्वयंपाक करू. आता अजून नक्की असं काय फायनल झालेलं नाही आहे, let see काय होतं. चलो आता मी मस्त तेल मसाज करून घेते आणि त्यानंतर मग बोलते. तर मार्केटला जायचं डिसाईड केलेलं आहे, पण त्याआधी ना मी कांदा टोमॅटो वगैरे कट करून सगळं ठेवलं आणि वाल पण ना सकाळी भिजत घातलेले ते छान एकदम झालेले आहेत. म्हणजे कसं प्रिपरेशन करून गेलं ना की आल्यानंतर उशीर झाला तरी मला बरं पडेल. आणि ना काही वस्तू ज्या आहेत ना अशा ॲल्युमिनियमच्या, स्टीलच्या, ज्या आपल्या वापरातल्या असतात, जुने झालेले असतात किंवा मग ते फाट तुटलेले असतात, फाटतात, तर अशा सगळ्या जुन्या वस्तू ना जर विकायला नेल्या तर आपण ज्यावेळेला घ्याय घ्यायला जातो ना तेव्हाच ती लोकं आपल्याकडून या वस्तू घेतात. आणि जर आपण फक्त विकायला गेलो ना वस्तू आणि त्यांना सांगितलं की मला पैसे द्या, देत नाहीत. मग म्हटलं की चला आज मला घ्यायचं पण आहे काही ना काही, तर आपण हे सगळं आठवणीने नेऊया. आणि नम्रताला सांगूनच ठेवलेलं की बेटा आपल्याला आज जायचंच आहे संध्याकाळी, कारण ना ग्रिलमध्ये पण खूप पसारा होतोय आणि त्यामुळे ना म्हटलं जाऊन आपण हे विकूया आणि नवीन वस्तू घेऊया. चला आता निघालेलो आहोत आणि आल्यानंतर स्वयंपाकाचं बघेन. दर्शन घरी त्याचं काम चालू आहे. आता आम्ही दोघे जाऊन येतो पटापट. काय हां ते घ्यायचं आहे पिशवी. आणि हे बघा आता सगळं जर्मन म्हणजे सामान काढलेलं आहे ते असंच ठेवलं मी. ओके चला. वातावरण खूप छान मस्त आहे पा बाहेर. पाऊस नाही आहे ना तर खूप छान वाटतंय असं. तर आम्ही छत्र्या आता घेतल्या नाही आहेत, अशीच जातोय. पाऊस आला तर पाहता येईल. भिजायचं मस्त. येस.
तर मला जेव्हाही वस्तूंची कोणती असं शॉपिंग करायची असते किचनसाठी वगैरे, तर मी ना या शॉपमध्ये येते, कारण यांच्याकडे ना सगळ्या वस्तू होल अँड सोल सगळं मिळतं.
सातशे ग्राम झाले.
म्हणजे आपल्याला दुसरीकडे कुठे फिरावं लागत नाही आणि अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे. तर इथे ना त्यांनी <laughs> मी दिलेल्या वस्तू ज्या आहेत ॲल्युमिनियमच्या आणि स्टीलच्या वजन केल्या. तर मला तर आश्चर्य वाटलं पाहून, कारण का सहाशे ग्राम आणि एक किलो असं स्टील निघालं. तर चांगली चांगली भांडी होती. आता एवढंसं हे आप्पेचं भांडं आहे ना, ह्याचे साडेसहाशे रुपये त्यांनी मला सांगितले.
तर हे पहा, हा आहे रोहित, माझा एक्स स्टुडंट्स. म्हणजे दर्शन आणि रोहित एकाच शाळेत शिकलेले, एकाच स्टँडर्डमध्ये होते.
एका सोबत.
वर्गात होतात कधी एकत्र?
मग काय किती
वर्गात पण एकत्र होते दोघं. आणि माझ्याकडेच क्लासला यायचा. कोणत्या स्टँडर्डपासून होता? फर्स्टपासून, सेकंडपासून?
सेकंड सेकंड स्टँडर्ड.
हां, सेकंडपासून ते आठवीपर्यंत माझ्याकडे शिकलेला आहे. <laughs> आणि आज एवढे मोठे झाले मुलं, जॉब वगैरे करतायत. खूप प्राऊड फील होतं त्याबद्दल. आणि दर्शनचा खूप बेस्ट फ्रेंड आहे तो.
एकदम.
आणि आपण ऐकायला मिस करतो जीतला.
जीतला तो कॅनडाला गेलाय.
त्यांच्याबरोबर अजून एक होता जीत, पण तो आता सध्या कॅनडामध्ये आहे. काय कॅनडाला आहे ना, म्हणजे बाहेर गेलेला आहे जॉबसाठी तो पण.
कॅनडा.
म्हणजे असं आहे, मला त्याबद्दल खूप प्राऊड फील होतं की माझी मुलं छान छान अशा फील्डमध्ये आहेत. तर चला, आता मी त्यांचं तुम्हाला भेट करून दिली आणि मी आता स्वयंपाकाला लागते.
तर आता इथे पावट्यांना म्हणजे वालला छान फोडणी दिलेली आहे. कांदा वगैरे घातला, टोमॅटो घातलेला, हिरव्या मिरचीचं वाटण घातलेलं आहे, कारण लाल करण्यापेक्षा हिरव्या मिरचीचं वाटण घालून केलेलं दर्शनच्या पप्पांना जास्त आवडतं. आणि या सगळ्या वस्तू बनवताना ना त्यांच्या चॉईसच्या अकॉर्डिंग मी बनवते. आणि बटाटा तर हमखास घातलेला आहे त्याच्यात. तर ते शिजेपर्यंत मी एकीकडे पीठसुद्धा मळून घेतलं. तर पीठ आता एवढंच होतं माझ्याकडे, त्यामुळे सगळं घेतलेलं आहे. आणि सकाळी थोडं ह्याच्यातून उरेल ते मग नाश्त्यासाठी सुद्धा चपात्या करायला होऊन जाईल.
चला आता आता स्वयंपाक झाला तर म्हटलं काय आणलेलं दाखवूया आधी. तर चॉपिंग बोर्ड आणायचं होतं, बरेच दिवस झाले पेंडिंग होतं, तर म्हटलं चला आज घेऊया. चॉपिंग बोर्ड एक घेतलेला आहे. त्यानंतर आपल्या खालच्या रूमसाठी ना टॉयलेटमध्ये आता नवीन ब्रश तो पण आणलेला आहे. आणि मेन हवा होता म्हणजे झाडू. झाडू नव्हता, जुना झाडू होता ना, त्याच्यानेच कसं कसं काम चाललेलं, तरी झाडू पण आणलेला आहे आणि छान आहे. मला ना ते प्लास्टिक झाडू आवडत नाही, तर ग्रासच आवडतो, तेच आणलेलं आहे. सो आफ्टर that आणि खाण्यापिण्यासाठी जरा हां पेन्स घेतलेले आहेत, रेड पेन मला लागतात म्हणून.
ते सगळ्यात मोठं माझ्यासाठी इम्पॉर्टंट असतं पेन. आणि ना खाली गेलेलो तर आम्ही खाली गेलो की तिथून नेहमी टोस्ट बटर घेऊन येतो, म्हणून ते पण आणलेलं आहे. आणि ना मी नम्रताला पाठवलेलं तांदूळ आणायला, ती दोन प्रकारचे घेऊन आलेली आहे. तांदूळ ना खरं तर मी आईकडून आणते तिथल्या शॉपमधून, पण मी त्या दिवशी आली ना तेव्हा शॉप बंद होता, म्हणून मला असंच यावं लागलं. तर आता नमाने इथे ना एक सिक्स्टी फाईव्हचे आणलेत, ह्याचा मी आता भात ठेवलेला आहे. आणि एक आणलेत सेवन्टीचे. तर पाहू आता हे उद्या करून बघेन आणि हे आता केलेलं आहे, तर कोणतं चांगलं वाटेल ना मग ते मागवता येईल. आणि बाकीचं सामान मला भरपूर मागवायचं आहे, ते मी सगळं डीमार्टने ऑर्डर करणार आहे. सो चला, अशा प्रकारे आमची शॉपिंग झाली. आणि एक वस्तू राहिलेली आहे म्हणजे काळा साबण भांडी घासण्याचा, त्याच्याशिवाय मला जमत नाही. लिक्विड वगैरे कोणतंही वापरलं तरी काळा साबण मला लागतोच, ॲल्युमिनियमची भांडी घासायची असतात म्हणून. तर पिशवी झाली रिकामी, असं एवढं शॉपिंग केलेलं आहे. आणि अजूनही भांडी जी दिली ना त्याचं तुम्हाला आश्चर्य वाटेल किती आले, त्याचे फक्त आम्हाला किती त्र्याण्णव रुपये मिळाले. <laughs> आणि वरतून आमचे त्याच्यापेक्षा दुप्पटपेक्षा जास्त गेलेले आहेत. तर असं सगळं होतं. सो चला, थोड्या वस्तू आणल्यात. तर चला, साडेनऊ झालेले आहेत, स्वयंपाक झालेला आहे, पण दर्शन पण आत्ता जस्ट जिमला गेला आणि त्याचं काम उशिरापर्यंत चालू होतं आणि दर्शनचे पप्पा पण अजून आलेले नाही आहेत. तर मी आणि नम्रता दोघं आहोत, तर थोड्या वेळात आम्ही पण जेवायला बसू. पण आता कंटाळा आलेला म्हणून म्हटलं पाच मिनटं जरा असं आडवं पडूया शांत. आणि टी व्ही चालू आहे तर टी व्ही बघत बघत जरा माझा पण रेस्ट चाललेला आहे जेवेपर्यंत. तर चला मग ब्लॉगचा शेवट इथेच करते मी. भेटते पुन्हा पुढच्या येणाऱ्या नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा वाटलेला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सगळ्यांनी मस्त राहा. Shri Swami Samarth. Bye, good night.